Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्याची मागणी. तातडीने संसदीय विशेष अधिवेशन बोलावून निर्णय रद्द करण्यात यावा आणि कोलकाता व बदलापुरातील घटनेचा निषेध व्यक्त करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. सुमेध गायकवाड. अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्यात यावा, तर कोलकाता आणि बदलापुरातील घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सुमेध गायकवाड समवेत जिल्हा संपर्क प्रमुख नितीन कसबेकर, जिल्हा उपाध्यक्ष नितीन साळवे, विशाल गायकवाड, किरण जाधव, शहर अध्यक्ष संजय साळवे, महिला जिल्हा अध्यक्षा गौतमी भिंगारदिवे, सुरेशराव भिंगारदिवे, युवा नेते सिद्धांत गायकवाड, अक्षय बोरुडे, प्रज्ञशील पाटेकर, अनिकेत विधाते, सनी गायकवाड, स्वप्नील गायकवाड, सिद्धार्थ जाधव, अरमान गोहेर, करण देठे, प्रताप सरवान आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वोच्च न्यायालयाने जो 1 ऑगस्ट रोजी जो निर्णय दिलेला आहे SC STच्या वर्गीकरणाच्या वर्गीकरणाच्या विरोधात, तो न्यायालयाने तत्काळ रद्द करावा आणि संसदेने विशेष अधिवेशन बोलून त्या निर्णयाची अंमलबजावणी न करता तो रद्द करण्यात यावा, अशी आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची प्रमुख मागणी आहे. आणि आजच्या 21 ऑगस्ट रोजीच्या भारत बंदला पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या मार्गदर्शनाखाली, जयदीप भाई कवाडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारत बंदला समर्थन देत आहोत. यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाने भेट घेतलेली आहे. तसेच जे बदलापूरमध्ये जी काल जी घटना घडली की ज्या दोन अल्पवयीन मुलींवर जो अत्याचार करण्याचा प्रयत्न केला त्याही आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. तसेच कोलकातामध्ये जे डॉक्टरवर जे बलात्कार करून तिला जो ठार मारण्यात आलं याही घटनेचा आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निषेध करतो आणि लवकरात लवकर या घटनेला आणि या दोषींना फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसवर आमच्या पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
रिपब्लिकन पार्टीच्या जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुमेध भैया गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ST SC आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने जो चुकीचा निर्णय घेतलेला आहे उपवर्गीकरणासंदर्भात आणि जे क्रिमिनलची एक अट लागू केलेली आहे ती अतिशय चुकीचं आणि समाजात फूट पाडणारी अट असून तो जो जाचक निर्णय आहे तो सर्वोच्च न्यायालयाने रद्द करावा. त्याकरिता महामहिम राष्ट्रपती साहेबांनी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं आणि त्या अधिवेशनामध्ये हा निर्णय रद्द करून SC ST समाजाला न्याय द्यावा, जी क्रिमिनलची अट टाकलेली ती रद्द करावी अशी मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कलेक्टर साहेबांना केलेली आहे. त्याचप्रमाणे काल जी बदलापूरमध्ये घटना घडलेली आहे, ज्या अमानुष मुलींवर, अल्पवयीन मुलींवर, आपल्या माता भगिनींवर जे अन्याय अत्याचाराचा घृणास्पद प्रकार घडलेला आहे, त्याचा देखील पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.